औद्योगिक प्रदर्शनाचं भव्य उद्घाटन संपन्न नाशिकच्या औद्योगिक विश्वात क्रांती घडवून विकासाला नवी चालना देणाऱ्या निमा इंडेक्स दोन हजार चोवीस औद्योगिक प्रदर्शनाचे उद्घाटन त्र्यंबक रोडवरील ठक्करडोम इस्टेट नाशिक येथे नुकतंच संपन्न झाले केवळ नाशिककरांचेच नव्हे तर संपूर्ण देशभरातील उद्योग जगाचे लक्ष लागले आहे प्रदर्शनाचे उद्घाटन एच एलचे मुख्य कार्यकारी अधिकारी साकेत चतुर्वेदी जिंदाल लिमिटेडचे अध्यक्ष व्ही चंद्रशेखरन दीपक बिल्डर्सचे चेअरमन दीपक चंदे टीडीकेचे व्यवस्थापकीय संचालक प्रबल स्टेट बँक ऑफ इंडियाचे मुख्य व्यवस्थापक अमित कुमार बँक ऑफ महाराष्ट्रचे क्षेत्रीय व्यवस्थापक सी बी सिंग एसटीडीपीएल संजय देवरे बेदमुथा ग्रुपचे विजय बेदमुथा यांच्यासह आदी मान्यवर या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते सहा वर्षाच्या कालखंडानंतर हे प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी निमा इंडेक्सचे सचिव निखिल पांचाळ कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे सहसचिव मनीष रावल आशिष नाहार राजेंद्र आहिरे दिलीप वाघ कैलास पाटील नितीन आव्हाड यांच्यासह निमाचे कार्यकारी सदस्य यांचा महत्त्वाचा सहभाग असून एकोणावीसशे त्र्याण्णवपासून छोट्या स्वरूपात सुरू झालेले निमा प्रदर्शनानं आता उत्तुंग शिखर गाठलं आहे आंतरराष्ट्रीय दर्जाच्या वॉटरप्रूफ मंडपामध्ये हे प्रदर्शन भरलं असून सहा डिसेंबर ते नऊ डिसेंबर या चार दिवसांमध्ये महाराष्ट्र तसेच देशभरातील उद्योजकांच्या दृष्टीनं हे प्रदर्शन म्हणजे एक प्रकारे पर्वणीच ठरणार असल्याची माहिती निमाचे अध्यक्ष धनंजय बळी यांनी दिली नाशिक इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चर असोसिएशन निमाच्या वतीने भरवण्यात येणारं निमा इंडेक्स हे सहा वर्षानंतर आजपासून सुरू झालेलं आहे अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण नाशिक जिल्हा नव्हे ना महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरच्यासुद्धा उद्योजकांनी यामध्ये सहभाग घेऊन आपला नोंदवलेला आहे आमचा प्रयत्न याद्वारे नाशिकमध्ये काय उरतंय काय पिकतं आहे हे दाखवण्याचं आहे आणि ज्या माध्यमातून नवीन येणारी गुंतवणूकी नाशिकमध्येच आकर्षित व्हावी त्यांना असलेल्या सर्व बेस्ट इंडस्ट्रीज अँसिलरीज इंडस्ट्रीज यांना विशेष करून आपण इथं आमंत्रित केलेलं आहे देशातून संपूर्ण दोनशेपेक्षा जास्ती बायर्स आपण इथं आमंत्रित करून त्यांना नाशिकची स्ट्रेंथ दाखवण्याचा प्रयत्न आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जी काही गुंतवणूक येऊ शकेल महाराष्ट्रात ती नाशिकमध्येच कसा होईल याचा प्रयत्न या माध्यमातून आहे मा जॉईंट डायरेक्टर आणि सर्व इंडस्ट्री डिपार्टमेंट आपल्याबरोबर इथं चारही दिवस असणार आहे आणि नक्कीच मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या प्रदर्शनाच्या माध्यमातून मोठी उलाढाल तर होईलच परंतु गुंतवणूकदारांनासुद्धा आकर्षण करण्याचं प्रमुख केंद्र हे निमा इंडेक्स असेल अशी मला खात्री आहे मी सर्व नाशिककरांना आवाहन करतो की येणाऱ्या चार दिवसामध्ये आपण या विशिष्ट अनुभूति का अवश्य लाभ गया या, या प्रदर्शनाला भेट दिया धन्यवाद ओके okay, okay. नीमा इंडेक्स आज करीब छः साल बाद इन ऑर्गेनाइज किया है मैं नीमा इंडेक्स की पूरी ऑर्गेनाइजेशन टीम ऑर्गेनाइजिंग टीम जो है दिले साहब जिसको कर रहे हैं उसको बहुत बहुत बधाई देता हूं और नीमा एक ऐसा फोरम है जहां हम सब लोग इंडस्ट्रीज आपस में मिलते हैं और जैसा मैं अभी बोल रहा था कि कन्वर्जेंस होता है आजकल मेडिकल साइंस में कंप्यूटर है कंप्यूटर साइंस में मैकेनिकल है तो वो सब मिल काफ़ी ग्रोथ फास्ट हो गई है तो ये एक फ़ोरम है जो सब लोग मिलते हैं और मेरे यहाँ के आश्चर्य हुआ कि इतनी सारी इंडस्ट्री नासिक में हैं हमारे यहाँ प्लास्टिक इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रिकल केमिकल फार्मास्यूटिकल जो पता नहीं चलता तो एक बहुत अच्छा फोरम है मैं बहुत बधाई देता हूँ और मैं इस पर्टिकुलर नीमा इंडेक्स की सक्सेस की बहुत ज़्यादा कामना करता हूँ धन्यवाद सर एयर कनेक्टिविटी के बारे में आपने अभी जो बताया एयर कनेक्टिविटी हम लोग को जैसा मालूम है सात सिटीज़ में हो गया है और हमारा जो ऑपरेटर है इंडिगो वो भी कोशिश कर रहे हैं कि कुछ और सिटीज़ को कनेक्ट करें जैसे कलकत्ता का बहुत क्लोजली चल रहा है वो शुरू हो जाएगा और से कंट्रीज और सिटीज़ में भी चालू हो जाएगा और अभी वो जितने भी एयरक्राफ्ट में फुल जा रहे हैं वो बहुत हैप्पी हैं तो अभी वो एयरक्राफ्ट का साइज भी बड़ा करने वाले हैं और इट बी फुल फ्लाइ जेट एयर काफ्ट वो सब फ्लाई करेंगे और हम और भी जो ऑपरेटर्स हैं उनको लाने की कोशिश कर रहे हैं ऐसा मैंने अभी बताया हम लोग एक पैरल रन भी बना रहे हैं तो नासिक कनेक्टिविटी बढ़ेगी और उसको बढ़ना भी चाहिए तभी इंडस्ट्री और नासिक सिटी डेवलप करने वाला सर आ, कार्गो के बारे में कार्गो हमारा अभी नासिक में एक जो तो हेलकॉन है जो कंटेनर कॉर्पोरेशन एक गवर्नमेंट का अगेन एक उपक्रम है रेलवे के अंडर में और एच एल एल टूगेदर हेलकॉन शुरू किया है वहाँ से हम डायरेक्ट एक्सपोर्ट कर रहे हैं तो पूरा एक फुल एयरबस ए कार्गो कन्वर्टेड एयरक्राफ्ट जाता है करीब करीब पचास फ्लाइट हम इस साल में कर चुके हैं तो यहाँ से डायरेक्ट नासिक से कस्टम क्लियर होकर दूसरा दूसरे कंट्री में चला जाता है जो शॉर्टेस्ट और बहुत कन्वीनियंट है तो ये एक फैसिलिटी अवेलेबल है जिसको और डेवलप करने का भी चांस है और इस रन का पूरा इल्ट्रेशन होगा और अभी इंडिगो ने कोरियर फैसिलिटी शुरू करी तो नासिक कनेक्टिविटी मटेरियल्स के लिए एज वेल एज पैसेंजर के लिए बहुत अच्छी okay. सचिन नासिक में आई की ज़रूरत है आप क्या कहेंगे आप सारे बारे में नासिक ऑफ ऑफकोर्स आजकल इंडिया में आईटी ही हमारे यहाँ काफ़ी कुछ तो प्रॉस्पैरिटी ला रहा है आईटी हमको फॉरेन करेंसी ला रहा है नासिक जैसा मैंने अपने स्पीच में बोला कि इट शुड बी ए सेकेंड बैंकलोड यहाँ सब कुछ है एनवायरमेंट बहुत अच्छा है वर्क कल्चर बहुत क्राइम कम है कनेक्टिविटी है क्राइम भी कम है क्राइम्स भी ऑफ कोर्स कम है <laughs> और लेबर भी काफ़ी सस्ता है लेबर भी सस्ता है सिंसियर लोग पुणे और बॉम्बे से सहा वर्षान नाशिक मधे निमा ये प्रदर्शन भरवे आणि मी बिलेसाहेबांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून कौतुक करेल की सहाशेच्या सहाशे स्टॉल त्यांचे सोल्ड आऊट झालेले आहे आणि मला अपेक्षित आहे की एक ते दीड लाख व्हिजिटर तिथं भेट देणार आहे आणि आपल्या सर्व माध्यमातून मी नाशिककरण आवाहन करेल की जास्तीत जास्त निमांना तुम्ही भेट देऊन त्याचं जो आहे भेट देऊन त्याचा कार्यक्रम यशस्वी करावा धन्यवाद सर तुम्ही आय टीचा विषय काढला का तुम्ही खूप मोठा प्रोजेक्ट करणार आहात एप्रिलमध्ये आय टी हा सर्वात वीक पॉईंट आता सध्याच्या विकासात नाशिक हा वीक पॉइंट आहे की नाशिकमध्ये आय टी पार्क नाही आहे आणि आमच्या ताज विमानता हॉटेल येत आहे त्याच्यामागे एक मोठं वीस लाख फुटाचं आम्ही एक साईन अप करू राहिलो एप्रिलमध्ये आमचं प प्रथमदर्शीय सर्व सर्वे झालेलं आहे त्यांच्याकडून ॲप्रुव्ह पण आलेलं आहे आणि जगातील सर्वात मोठी आय टी सेक्टर ही येणार आहे त्याची घोषणा मी एप्रिलमध्ये करणार आहे त्याचे सर्व चा फॉर्मॅलिटीजचं चालू आहे त्याच्यामुळे त्यांचं नाव मी आत्ता डिक्लेअर नाही करू शकत सर एप्रिलमध्ये हा आपला नाशिकचा टर्निंग पॉईंट होईल जे आमचं आय टीबरोबर बरोबर करार होणार आहे तो सर आपल्या भाषणात आपण म्हणाले की स्थिर सरकार आलेलं आहे नाशिक मध्ये जी काही औद्योगिक क्षेत्र आहे ते वाढीसाठी काही सरकारकडे आपण मागणी करणार हां नक्की नियमामार्फत आपण प्रयत्न करू आणि मला अपेक्षा आहे की कॅबिनेट मिनिस्टर किंवा राज्यमंत्रीपद हे आपल्या नाशिकला भेटणारे आपण त्याच्या आपल्या सर्व संस्थेन आयमा आय निमा आहे सर्व जे बाकीच्या मोठमोठ्या क्रीडाई आहेत या सर्व संस्थांमार्फत आपण त्यांच्यावर जे नाशिक पुढचं पाच वर्षात ग्रो होणार आहे सुवर्णकाळ हा नाशिकला तर मला असं वाटतं आहे की नाशिकचे हे पाच वर्ष पुढील पन्नास वर्ष भविष्य नाशिकचं ठरवणार आहे याच्यात रोजगार पण उत्तम न होणार आहे ॲग्रिकल्चरमध्ये पण फार मोठ्या प्रमाणात तफा म्हणजे प्रचंड फ बदल होणार आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर जे सिंहस्तामध्ये स्टेट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटकडून फंड येणार आहे त्याचा पण आपण जास्तीत जास्त नाशिकच्या जा डेव्हलपमेंटसाठी विकास व्हावा आणि मीडियाला पण मी आवाहन करेल की हा सर्व सिंहस्तावर आपली कडी नजर ठेवा आणि जास्तीत जास्त आपण प्रेशर

नासिक में ये नया इन्वेस्टमेंट आना चाहिए उसके yeah. बारे में ना नासिक में ऑटोमेटिकली इन्वेस्टमेंट विल कम इन फैक्ट फॉर द दिंगल वी आर ऑलरेडी वन प्रोजेक्ट है टू फोर प्लस वी आर अंडर एग्जीक्यूशन एंड आफ्टर दैट अगेन एंड अगेन आफ्टर कंप्लीशन ऑफ दिस प्रोजेक्ट्स अगेन वी आर गोइंग टू कम विथ न्यू प्रोजेक्ट्स फ्रॉम दिंदल ऑटोमेटिकली ऑल अदर इंडस्ट्री ऑल्सो विल रियलाइज This place is better than any other part of the India. Definitely, Nasik will grow in the industrial aspects. Okay. okay. okay.